मित्रांनो नमस्कार, आज आहे बारा फेब्रुवारी आणि दुपारचे बारा वाजत आहे. मित्रांनो, काल म्हणजेच दिनांक अकरा फेब्रुवारीच्या दरम्यान राज्यामधील वातावरणामध्ये खूप मोठा बदल आपल्याला बघायला मिळालेला आहे. बऱ्याचशा भागामध्ये काल वादळी वाऱ्यासोबत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये बघायला मिळालेला आहे आणि आज देखील राज्यातील काही भागामध्ये याचा प्रभाव कायम असण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, कुठे कुठे आज देखील पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे, कुठे कुठे वादळी पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात, याचीच सविस्तररित्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल, विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तर भागाच्या दरम्यान या ठिकाणी ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. म्हणजेच मध्य प्रदेशचा जो दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे आणि याचाच कमी अधिक प्रमाणामध्ये या ठिकाणी परिणाम महाराष्ट्राचा जो विदर्भाचा उत्तरेकडचा परिसर असणार आहे, म्हणजेच नागपूर आहे, अमरावती, अकोला, त्यानंतर गोंदिया आहे, वारशिवनी, परसवाडा या भागाच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. हलक्या ते मध्यम पावसाची सरी या भागामध्ये आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतात. यामध्ये नागपूरचा आसपासचा परिसर यामध्ये आहे संसार, घोटी, त्यानंतर वर्धा आहे, ताडोबा, उमरेड, भंडारा, त्यानंतर वरुड आहे, मुलताई, आर्वी या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर काही प्रदेशामध्ये मध्यम पावसाच्या सरी देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर गोंदिया, वारशिवनी, त्यानंतर परसवाडा, शिवनी या, या दरम्यान मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी वाऱ्यासोबत आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर डोंगरगड, अंबागड चौकी, कापसी आहे, देसाईगंज, गडचिरोली या प्रदेशामध्ये देखील ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर काही प्रदेशामध्ये स्थानिक वातावरण जर पोषक राहिले तरच या प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर चंद्रपूर आहे, राजुरा आहे, पांढरकवडा, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद आणि उमरखेड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल, परंतु या प्रदेशामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर अमरावती आहे, अचलपूर, अकोट, अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, कारंजा, वाशिम, लोणार, हिंगोली या प्रदेशामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये हवामान हे दमट राहण्याची शक्यता आहे. थंडीमध्ये आपल्याला घट देखील आज बघायला मिळेल. त्यानंतर मध्य महाराष्ट्र जो दक्षिणेकडचा परिसर आहे, नांदेड, वाघला, लातूर आहे, सोलापूर, बिदार, त्यानंतर अकलूज आहे, अहमदनगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर या प्रदेशामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. या प्रदेशात पावसाची शक्यता राहणार नाही.
त्यानंतर मालेगाव, नंदुरबार, जळगाव, धुळे, त्यानंतर शिरपूर आहे, नाशिक, पालघर, वाळसद या प्रदेशामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाचे सरी देखील आपल्याला या प्रदेशात बघायला मिळू शकतात. त्यानंतर पुणे, मुंबई, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली आणि पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण असण्याची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. परंतु मध्यम ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला विदर्भाचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये बघायला मिळेल. याचे कारण असे की या ठिकाणी मध्य प्रदेशचा जो दक्षिणेकड दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजे जबलपूर आहे या प्रदेशादरम्यान जोरदार स्वरूपाचा पाऊस, वादळी पाऊस या भागात आपल्याला बघायला मिळेल. याचाच प्रभाव कमी अधिक प्रमाणामध्ये विदर्भाच्या उत्तर भागाच्या दरम्यान देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हा होता दिनांक बारा फेब्रुवारी दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.